Yavatmal येथे अत्यंत वर्दळीच्या असलेल्या कळंब चौकात एका युवकाने येथील तायडे नगरात राहणाऱ्या 18 वर्षीय युवकावर गोळीबार करून त्याचा खून केला. ही गंभीर घटना 6 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजताच्या दरम्यान कळंब चौकात SHQ चहा कॅन्टीनसमोर घडली. या गोळीबारात शादाब खान रफिक खान या युवकाचा जागीच मृत्यू झाला. या दरम्यान लोकांनी या घटनेला अंजाम देणारा आरोपी मनीष शेंद्रे व त्याच्यासह असलेल्या एका महिलेला पकडून पोलिसांच्या हवाले केले. दरम्यान आरोपीच्या वाहनालाही जमावाने आगीच्या हवाले करीत आपला आक्रोश व्यक्त केला. या घटनेमुळे रात्री कळंब चौक परिसरात तणावाचे वातावरण पसरल्याने पोलिसांनी प्रचंड पोलीस बंदोबस्त लावला होता. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांकडे अग्निशस्त्र कुठून पोहोचत आहे, हे सर्व प्रश्न सामान्य नागरिकांकडून पोलिसांना विचारण्यात येत आहेत. दरम्यान या घटनेत 3 आरोपी असल्याची माहिती मिळाली. पकडण्यात आलेल्या मनीष शेंद्रे नामक हा युवक गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याने रात्री पोलिसांनी त्याची कसून चौकशी सुरू केली. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री 10:15 वाजताच्या दरम्यान कळंब चौकात येऊन कॅन्टीनवर चहा पित असताना पाटीपुरा ते माडीपुरा मार्गावर राहत असलेल्या मनीष शेंद्रे व तायडे नगरात राहणारा शादाब खान रफिक खान यांच्यात कळंब चौकात वाद झाला. त्या वादात मनीष शेंद्रे याने शादाब खान यांच्यावर पिस्तूल रोखून गोळी झाडली. त्यात शादाबच्या छातीत नेमकी हृदयात गोळी गेल्याने शादाबचा जागीच मृत्यू झाला. शादाब खानला तात्काळ जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या गंभीर घटनेची दखल घेत घटनास्थळी तात्काळ जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, SDPO Sanjay Pujjalwar, शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते व अन्य पोलीस अधिकारी पोहोचले व त्यांनी घटनेचा तपास सुरू करीत परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस बंदोबस्त लावला होता. दरम्यान आरोपी व त्याच्यासह असलेल्या महिलेला रात्रीच पोलिसांनी आपल्या ताब्यात घेत शहर पोलिसांनी मृतक शादाब खान हत्येप्रकरणी FIR नोंदवून कसून चौकशी सुरू केली आहे.